नमस्ते, मी योगेश कुटे. letsupp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार याचं उत्तर आता जवळपास सर्वांना माहिती झालेलं आहे. devendra fadnavis यांच्याच गळ्यामध्ये ती माळ पडणार आहे. पण राज्याचा गृहमंत्री कोण होणार याविषयी चर्चा काही थांबत नाही. अनेकांच्या म्हणण्यानुसार आत्ताचे जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत त्यांना आपल्या पक्षाकडे हे गृहखातं हवं आहे आणि त्यासाठी ते हट्ट धरून बसलेले आहेत. आता हे गृहखाते एवढं महत्त्वाचं का असतं आणि या गृह खात्यावरनं किंवा महसूल खात्यावरनं, नगरविकास खात्यावरनंच कोणत्याही सत्ता वाटपामध्ये भांडणं का होतात याचा या निमित्तानं एक शोध आपण घेणार आहोत. पृथ्वीराज चव्हाण हे जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार म्हणजे तत्कालीन काँग्रेस आणि राष्ट्रवादी जेव्हा सरकार होतं तेव्हा त्यांचं एक वाक्य मला या निमित्तानं पुन्हा पुन्हा आठवतंय. तेव्हा चव्हाण असं म्हणाले होते, जर काँग्रेसकडे गृह खातं असतं तर राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस एवढी वाढलीच नसती. म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं, एकोणीसशे नव्याण्णवपासून ते दोन हजार चौदापर्यंत म्हणजे तब्बल पंधरा वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडी सरकारमध्ये गृह खातं हे नेहमी राष्ट्रवादीकडेच राहिलं. कधी छगन भुजबळ, कधी आर आर पाटील आणि जयंत पाटील असे प्रामुख्याने तीन नेते, त्यात आर आर पाटील यांच्याकडे आठ वर्षाहून अधिक काळ हे गृह खातं होतं. आणि तेव्हाच पृथ्वीराज चव्हाण असं म्हणाले होते, जर गृह खातं काँग्रेसकडे असतं तर राष्ट्रवादी काँग्रेस एवढी वाढलीच नसती. आणि त्याला कारणही तसंच होतं. त्यांच्या म्हणण्यानुसार गृह खातं एक असं खातं आहे की त्या खात्याला राज्यामध्ये काय नक्की चाललेलं आहे, कोणत्या गावामध्ये कोणती योजना सुरू आहे, कोणतं आंदोलन सुरू आहे, कोणता नेता काय करतो आहे, कुठे समीकरणं बदलू शकतात, याचा रोजचा रिपोर्ट हा गृह मंत्रालयाकडे येत असतो. आणि मग या रिपोर्टनुसार काही राजकीय निर्णय घेणं अतिशय सोपं असतं. तुम्हाला माहीत असेल की उद्धव ठाकरे सरकार जेव्हा पडलं तेव्हा अनेकांचं म्हणणं असं होतं की हे जे एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबतचे जे आमदार मंडळी होती ती त्यांच्या नाकाखालनं निघून गेली तरी मुख्यमंत्र्यांना कळाली नाहीत. मात्र गृहमंत्री तेव्हा दिलीप वळसे पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे होते आणि राष्ट्रवादी काँग्रेसला हे नक्की माहिती होतं की शिवसेनेमध्ये फूट पडणार आहे. त्याविषयीच्या बैठका या या तत् एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या आहेत आणि मोठं बंड शिवसेनेमध्ये होतं आहे. तरीही याचा सुगावा गृहमंत्रालय लागून देखील त्याची माहिती उद्धव ठाकरेंना दिली गेली नाही, वेळ दिली गेली नाही, अशी तक्रार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते आजही करत असतात. म्हणजे गृह खातं हे आपल्या राजकीय विरोधकांवर लक्ष ठेवण्यासाठी असतंच, पण आपल्या पक्षामधले सहकारी देखील काय करतात याचा देखील सुगावा किंवा त्याच्यावर देखील देखरेख हे गृह खातं ठेवत असतं. यासोबतच तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल देशमुख हे गृहमंत्री होते तेव्हा भाजपचे नेते गिरीश महाजन, अगदी तत्कालीन विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांना अटक करण्याचा प्रयत्न तत्कालीन गृहमंत्रालयाने सुरू केला होता. आणि रश्मी शुक्ला यांचं जे फोन टॅपिंग प्रकरण होतं ते फोन टॅपिंग प्रकरण देखील त्यानिमित्तानं पुढं केलं गेलेलं होतं. आता हे जे रश्मी शुक्ला फोन टॅपिंग प्रकरण आहे ते देखील devendra fadnavis यांच्याच काळातलं आहे आणि devendra fadnavis यांच्याकडेच गृह खातं होतं आणि ते गृहमंत्री असताना रश्मी शुक्ला यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी आदी नेत्यांचे फोन टॅप केले आणि त्या फोन टॅपिंगमधून त्यांना अतिशय महत्त्वाची माहिती मिळाली असं देखील नंतर बोललं जाऊ लागलं. म्हणजे एकूणच गृह खातं हे सरकार चालवण्यासाठी किंवा सरकार पाडण्यासाठी किंवा आहे ते सरकारला संरक्षित करण्यासाठी देखील हे गृह खातं अतिशय उपयोगी पडतं. एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत राज्यामध्ये अशी परिस्थिती होती की गृह खातं हे नेहमीच मुख्यमंत्र्यांकडेच राहिलेलं होतं. म्हणजे जो मुख्यमंत्री असेल तोच गृह खात्याचा कारभारी असायचा. त्यामुळे मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला म्हणजे रोज आय बीचे अधिकारी हे रिपोर्ट करत असतात. देशामध्ये, मुंबईमध्ये काय चाललेलं आहे, कोणकोणते प्रमुख पाहुणे येणार आहेत, कोणकोणत्या सभा आहेत, कोणता नेता कुठे जाणार आहे याची इत्यंभूत माहिती रोज सकाळी नऊ वाजता ही गृहमंत्रालयाला वरिष्ठ पोलीस अधिकारी देत असतात. हे ब्रीफिंगची वेळ अगदी ठरलेली असते. रोज सकाळी नऊ वाजता म्हणजे नऊ वाजता हे ब्रीफिंग होतच असतं आणि गृहमंत्री झाल्यानंतर हे ब्रीफिंग हे मुख्यमंत्र्यांना नंतर दिलं जातं आणि मग त्यांच्या सूचनानुसार मग त्या प्रकारे पुढची कारवाई हे गृह खातं आणि किंवा पोलीस हे करत असतात. पण जेव्हा गृहमंत्री आणि मुख्यमंत्री एकच होत असतात तेव्हा ही सगळी माहिती एकट्याच नेत्याला मिळते आणि तो नेता पॉवरफुल बनत राहतो. त्यामुळेच कोणताही मुख्यमंत्री आपल्या आमदारांचं किंवा विरोधी आमदाराचं देखील काय सुरू आहे याची माहिती त्याला क्षणामध्ये ही मिळतच असते. आणि एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदापर्यंत अशी वीस वर्ष मुख्यमंत्र्यांकडे गृह खातं नव्हतं. म्हणजे भाजप शिवसेना जेव्हा युती होती एकोणीसशे पंच्याण्णव नव्याण्णव या काळामध्ये, तेव्हा गृह खातं हे भाजपकडं आणि म्हणजे पर्यायानं ते गोपीनाथ मुंडे यांच्याकडे होतं. जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आलं तेव्हा मुख्यमंत्री काँग्रेसचा आणि गृहमंत्री हा राष्ट्रवादीचा असं सगळं समीकरण ठरलेलं होतं. दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा वीस वर्षानंतर गृह खातं हे मुख्यमंत्र्याकडे आलं. पुन्हा दोन हजार एकोणीसमध्ये आघाडीचं सरकार आलं. राष्ट्रवादीनं स्वाभाविकपणे गृह खातं आपल्याकडे मागून घेतलं आणि त्या गृह खात्याचे मंत्री बनले अनिल देशमुख. अनिल देशमुख गृहमंत्री असताना अडचणीत आले, शंभर कोटी रुपयांच्या खंडणीचे आरोप त्यांच्यावरती झाले. आणि अशाच प्रकारे छगन भुजबळ हे जे हे देखील जेव्हा गृहमंत्री होते ते देखील अशाच प्रकारे अडचणीत आलेले होते. आणि भुजबळ यांची प्रतिक्रिया देखील आजच्या खातेवाटपावर आलेली आहे. ते म्हणाले, गृह खातं महत्त्वाचं असतं पण तितकं धोकादायक देखील असतं, हे छगन भुजबळ सांगून बसलेले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदे यांना असं वाटत आहे, जर आपल्याला आपल्या आवडीचं नगरविकास खातं नाही मिळालं तरी चालेल, पण गृह खातं हे आपल्याला राज्यावरती आपल्या पक्षाचा विस्तार करण्यासाठी, आपल्या विरोधकांवरती लक्ष ठेवण्यासाठी, अगदी मित्रपक्ष असलेल्या भाजपवर देखील करडी नजर ठेवण्यासाठी एकनाथ शिंदे यांना हे गृह खातं हवं आहे असं बोललं जातं आहे. पण याच्यामधलं ब गेम किंवा याच्यामधली खेळी, यामधले सगळे डावपेच हे भाजप जाणून आहे आणि devendra fadnavis हे चाणाक्ष नेते आहेत, ते कोणत्याही परिस्थितीमध्ये गृह खातं हे मित्र पक्षाला देणार नाहीत असंच बोललं जात आहे. एकनाथ शिंदे यांना त्यांच्या आवडीचं नगरविकास खातं मिळू शकेल किंवा त्याच्यासोबतच सार्वजनिक बांधकाम जे M S R D C जे कॉर्पोरेशन जे चालवतं ते सार्वजनिक उपक्रम असलेलं बांधकाम खातं हे एकनाथ शिंदे यांना जाऊ शकतं. अर्थ खातं हे नेहमीप्रमाणे अजित पवार यांच्याकडे जाईल, पण गृह खातं हे devendra fadnavis आणि त्यातही भाजप अजिबात सोडणार नाही, ही मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आता पाहूया एकनाथ शिंदे यांचा हा गृह खात्याचा दबाव आणखीन काही खाती पदरात पाडून घेण्यासाठीचा आहे का, हे देखील पुढच्या काही दिवसांमध्ये लक्षामध्ये येऊ शकेल. जर तुम्ही आम्हाला गृह खातं देत नसाल तर आणखीन वेगळी खाती या निमित्तानं एकनाथ शिंदे मागू शकतात, कारण एकनाथ शिंदे यांना देखील माहीत आहे की भाजप पोलिसांवरती वचक ठेवणारं खातं आपल्याला कधीच देणार नाही. पण हा गृह खात्याचा इतिहास जो आहे तो असाच नेहमीच वादग्रस्त राहिलेला आहे. म्हणजे राज्यामध्ये कोणतीही कृती जरी घ घडली, अगदी दगड जरी कोणावरती पडला तरी त्याबद्दल गृहमंत्र्याचा राजीनामा मागितला जाऊ शकतो अशी परिस्थिती असते. पण त्या खात्याचं महत्त्वच इतकं आहे, राजीनामा तर कोणी देत नाही, मात्र अनेकांना राजीनामा देण्याची ताकद या गृह खात्यामध्ये असते आणि त्यामुळंच सत्ता वाटपामध्ये किंवा सत्तासूत्रामध्ये हे खातं नेहमीच चर्चेत राहतं. तुम्हाला काय वाटतं, गृह खातं हे कोणाकडे राहावं, याविषयीच्या कॉमेंट्स आम्हाला नक्की कळवा आणि पाहत राहा letsupp marathi.